शिवाय विष्णू रूपही विष्णवेव शिवात्मकम, एक ब्रह्म द्विधा दृष्ट नामरूप विभागत. शिव आणि विष्णू एकाच परब्रह्माची दोन रूपं. मंडळी, याचं सुंदर वर्णन महाभारताच्या हरिवंश पर्वात सापडतं. यात सांगितलंय की शिव हेच विष्णू आहेत आणि विष्णू हेच शिव. परब्रह्म एकच आहे, आपण त्याला फक्त वेगवेगळ्या नावांनी आणि रूपांनी ओळखतो. पण तरीही कोण श्रेष्ठ हा वाद अनेक शतकांपासून चालत आलाय. काही पुराणात विष्णूला श्रेष्ठ मानलं जातं, तर काहींमध्ये शिवाला. अशा कथा भक्तगणांना अजूनही प्रश्न पडायला लावतात की खरंच या दोघांमध्ये कधी वाद झाले होते का, आणि असेल तर का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, सगळ्यात पहिली कथा सांगितली जाते ती शिवपुराणातली. ही कथा फार प्रसिद्ध आहे, कारण इथे कालभैरव म्हणजेच महादेवाच्या सगळ्यात उग्र रूपाचा जन्म झाला होता. तर झालं असं की एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला की सर्वात श्रेष्ठ कोण? दोघंही आपल्या आपल्या श्रेष्ठत्वाचा दावा करत होते. अखेर भांडता भांडता ते महादेवाकडे गेले. तेव्हा महादेवांनी आपल्या दिव्य शक्तीने एक प्रचंड तेजस्वी ज्योतिर्लिंग निर्माण केलं. हे लिंग इतकं भव्य आणि अनंत होतं की त्याचा काहीच अंत लागत नव्हता. महादेव म्हणाले, जो कोणी या ज्योतिर्लिंगाचं टोक गाठून परत येईल तो श्रेष्ठ मानला जाईल. मग विष्णू वरती शोधायला गेले आणि ब्रह्मा खाली. विष्णू अनेक वर्ष प्रयत्न करूनही टोक गाठू शकले नाहीत आणि नम्रतेने परत आले. पण ब्रह्मा मात्र खोटं बोलले, मी टोक गाठलं. आता मात्र महादेव रागवले. त्यांना माहीत होतं त्यांच्याशिवाय कोणीही त्या ज्योतिर्लिंगाचं टोक गाठू शकत नाही. आणि तेव्हा शिवाच्या रागातून प्रकट झालं कालभैरव हे उग्र रूप आणि त्यांनी ब्रह्मदेवाचं चौथं शिर कापून टाकलं. आता इथे महादेव या तिन्हीमध्ये श्रेष्ठ असल्याचं दिसतं. दुसरी कथा आहे भागवत आणि विष्णू पुराणातली. एक काळ होता जेव्हा पृथ्वीवर भस्मासूर नावाचा एक अत्यंत बलाढ्य राक्षस जन्माला आला होता. तो महादेवाचा परमभक्त होता. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तो रोज स्मशानात जाऊन भस्म आणत असे आणि ते भस्म त्यांना अर्पण करत असे. पण जसं जसं काळ सरकत गेला तसं स्मशानातील भस्म कमी पडू लागलं. मग त्यानं हिमालयात जाऊन कठोर तपश्चर्या सुरू केली. अखेर महादेव प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं, तुला हवं ते माग. मग भस्मासूर म्हणाला, मला असं वरदान हवंय की मी ज्या कुणाच्या डोक्यावर हात ठेवेल तो त्वरित भस्म व्हावा. भोळ्या महादेवांनी त्याला वरदान दिलं. सुरुवातीला भस्मासूर त्या शक्तीचा वापर महादेवांची भक्ती करण्यासाठी करत होता. तो दररोज अनेक जीवांना भस्म करून त्याचं भस्म महादेवांना अर्पण करत असे. पण नंतर त्याचा गर्व वाढला. त्याने या वरदानाचा दुरुपयोग करत लोकांचा संहार सुरू केला. जेव्हा महादेवांना हे समजलं तेव्हा त्यांना पश्चाताप झाला आणि ते भस्मासुरावर चिडले. पण तोवर उशीर झाला होता, कारण वरदानामुळे भस्मासूर शक्तिशाली आणि घमंडी झाला होता. यावेळी त्याने चक्क महादेवांच्या डोक्यावर हात ठेवायला तो निघाला होता. तेव्हा महादेव चकित झाले व त्या संकटातून बचाव करण्यासाठी त्यांनी पलायन केलं. भस्मासूर त्यांच्या मागे लागला. अखेर महादेव वैकुंठात गेले आणि भगवान विष्णूंकडे मदतीची याचना केली. तेव्हा विष्णूंनी एक युक्ती वापरली. त्यांनी एक अत्यंत सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं. ती होती मोहिनी. मोहिनी जेव्हा भस्मासुरासमोर आली तेव्हा तो तिच्या सौंदर्यावर इतका मोहित झाला की त्याने तिला लग्नासाठी विनंती केली. मोहिनीने हुशारीनं अट घातली, लग्न करायचं असेल तर माझ्यासारखं नृत्य सगळ्यांसमोर करावं लागेल आणि माझ्या प्रत्येक हालचालींचं तंतोतंत अनुकरण करावं लागेल.
भस्मासूर तयार झाला. मोहिनीने नाचण्यास सुरुवात केली. भस्मासूर तिचं प्रत्येक पाऊल हुबेहूब नक्कल करत होता. शेवटी मोहिनीने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि भस्मासुरानेही तसंच कृत्य केलं. क्षणात तो भस्म झाला. मंडळी, या दोन्ही गोष्टींमधून एक गोष्ट स्पष्ट होते. शिव असोत वा विष्णू, दोघंही एकाच परब्रह्माचं रूप आहेत. एकत्रितपणे त्या सृष्टीचं पालन, संहार आणि संरक्षण करतात. शिव हे तत्वज्ञान, योग यांचं प्रतीक आहे, तर विष्णू हे व्यवस्थापन, पालन आणि नीती यांचं रूप आहे. महादेव जिथं शून्य आणि त्याग शिकवतात, तिथं विष्णू माया आणि व्यवहार शिकवतात. पण असं असलं तरीही शैव आणि वैष्णव यांच्या वादाचं कारण काय? खरं तर शैव आणि वैष्णव या दोन संप्रदायांचा वाद हा देवाचा वाद नसून तर भक्तांनी निर्माण केलेला वाद आहे. कारण दोघंही शिव आणि विष्णू हे एकाच परब्रह्माचं दोन रूप आहेत. पण तरीही इतिहासात अनेकदा दोन संप्रदायांमध्ये श्रेष्ठतेवरून संघर्ष निर्माण झालाय. आद्य शंकराचार्यांनी शैव मताचा प्रचार करताना वैष्णव संप्रदायावर तात्विक टीका केली, तर रामानुजाचार्यांनी विशिष्टाद्वैत वेदांत मांडून विष्णूला सर्वोच्च देव मानलं. तामिळनाडूमध्ये दहाव्या ते तेराव्या शतकात नायनार म्हणजे शैव आणि आळवार म्हणजेच वैष्णव पंथात मंदिरांवर नियंत्रणासाठी चुरस होती. विजयनगर साम्राज्यातही शैव आणि वैष्णव विद्वानांमध्ये सतत संघर्ष होता. तर पुरीच्या जगन्नाथ मंदिरात पूजा अधिकारांवरून दोन्ही पंथांमध्ये तणाव होता. या संघर्षाचे पुरावे वेदांत ग्रंथ, मंदिर, इतिहास आणि मध्यमयुगीन संत काव्यात आढळतात. शैव संप्रदाय शिवाला सर्वश्रेष्ठ मानतो, कारण तो त्याग, तपश्चर्या, योग आणि संहाराचं प्रतीक आहे. तर वैष्णव संप्रदाय विष्णूला सर्वश्रेष्ठ मानतो, कारण तो पालनकर्ता, धर्मसंस्थापक आणि भक्तवत्सल आहे. पुराणांमध्ये देखील या दोघांचं महत्त्व मांडताना एकमेकांपेक्षा श्रेष्ठ असल्याचं दाखवलं गेलंय. जसं की शिवपुराणात शिवश्रेष्ठ तर भागवत पुराणात विष्णुश्रेष्ठ. हे मतभेद केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक, राजकीय व आर्थिक पातळीवरही गेले. जुन्या काळी राजा आपल्या आराध्य देवतेनुसार शैव किंवा वैष्णव संप्रदायांना मदत करायचे. यामुळे मठांमध्ये संपत्ती, मंदिरावरील हक्क आणि प्रतिष्ठेचा वाद वाढत गेला. एका पंथाने दुसऱ्याच्या देवतेची अवहेलना करणं हे दुर्दैवी असलं तरी इतिहासात असं घडलंय. शिवभक्त आणि विष्णुभक्त एकमेकांविरोधात लेखन, भजन, कीर्तन करायचे. पण खरी शिकवण अशी आहे की शिव आणि विष्णू दोघंही एकमेकांचे पूरक आहेत. रामाने शिवाची पूजा केली तर शिवाने रामकथा ऐकली. तर दुसरीकडे या दोन्ही पंथांचे वाद मिटावे म्हणून हरिहर पंथ स्थापन झाला. हरिहर पंथ हा शैव आणि वैष्णव संप्रदायाचा समन्वय साधणारा पंथ आहे, ज्यामध्ये शिव आणि विष्णू यांना एकरूप मानलं जातं. या पंथात हर आणि हरी हे दोघंही एकाच परमेश्वराच्या दोन रूपांप्रमाणे पूजले जातात. कर्नाटक, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये विष्णूच्या मंदिरात शिव असतात आणि शिवाच्या मंदिरात विष्णू. एकूण काय तर शिव आणि विष्णू भांडत नाही, भांडतो तो माणसाचा अहंकार. बाकी हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.